श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ फुगत नाही आणि अशा वेळेस जर सकाळी डब्याला इडली करायची असेल तर खूपच प्रॉब्लेम होतो. तर चला दोन तासामध्ये डबल फुगणारं इडलीचं पीठ, एकदम परफेक्ट मऊसूद जाळीदार होणारी इडली. उडपी लोकांच्या स्टॉलवरती ज्या पद्धतीची इडली मिळते आणि डोसा मिळतो त्याच पद्धतीची इडली आणि डोसा आज आपण इथे बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात आणि परफेक्ट इडली आणि डोसा याची रेसिपी बघूयात. तर त्याच्यासाठी एक दिवस आधीच आपल्याला इथे तयारी करायची आहे. तर इथे मी रात्री अकरा वाजता तीन वाटी तांदूळ भिजत घातलेला आहे. तर बघा, जो इडलीचा तांदूळ भेटतो तो घेतला तरी चालेल. मी इथे जुना तांदूळ घेतलेला आहे, जो मी चकलीसाठी तांदूळ वापरला होता तोच इथे तांदूळ घेतलेला आहे. तर तीनास एक या पद्धतीने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ. मात्र इड इडलीला व्हाईट कलर आणण्यासाठी इथे अर्धी वाटी मी साबुदाणा टाकलेला आहे. बघा, जे साऊथ इंडियन लोक इडली करतात ते सुद्धा साबुदाण्याचा वापर करतात. साबुदाण्यामुळे इडली चांगली फुगते आणि इडलीला कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे साबुदाणा आणि तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच एक वाटी सफेद उडदाची डाळ टाकलेली आहे. उडदाची डाळ टाकल्यानंतर आपण इथे फक्त एकाच पाण्याने डाळ आणि तांदूळ धुणार आहोत. असं केल्याने पसारासुद्धा कमी होतो आणि कामंसुद्धा झटपट होतात. तुम्हाला डाळ आणि तांदूळ वेगळं भिजवायचं असेल तर वेगळंसुद्धा भिजवून घेऊ शकता. तुमचा तांदूळ किती खराब आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तांदूळ याच्यापेक्षा जास्त खराब असेल तर तीन पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आणि नंतरच त्याच्यामध्ये डाळ टाकायची. मात्र डाळ एकाच पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता इथे सगळं धुवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक तांब्या पाणी घातलं आणि याच्यामध्येच आता नऊ दहा मेथीचे दाणे घालणार आहेत. याच्यामुळे डोस्याला खूप क्रिस्पीपणा येतो आणि इडलीला टेस्टसुद्धा खूप छान येते. तसेच मेथी हिवाळ्यामध्ये आपल्या तब्येतीसाठी सुद्धा खूप छान असते. आता पूर्ण नऊ तास डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. रात्री अकराला आपण डाळ तांदूळ भिजवलेले आहेत. आता सकाळचे आठ साडेआठ झालेले आहेत. तर बघा, नऊ दहा तास ज्यावेळेस डाळ तांदूळ भिजतात त्यावेळेस ते पूर्ण फुललेले असतात आणि त्याच्यामुळे डाळ आणि तांदूळमध्ये खूप स्टार्च क्रिएट होतो. आता हे जे पाणी दिसत आहे त्याच पाण्यामुळे आपली इडली फुगणार आहे. तर इथे बघा, परफेक्ट डाळ आणि तांदूळ फुगलेले आहेत. डाळ आणि तांदूळ भिजवताना थोड्याशा पसरट भांड्यामध्ये भिजवायचे, म्हणजे डाळ तांदूळ यांना भिजण्यासाठी चांगली मोकळी जागा मिळते आणि ते पटकन फर्मेंटसुद्धा होतात. तर या पाण्यामध्ये तुम्हाला भरपूर असा स्टार्च दिसत असेल तर हे पाणी आता आपल्याला फेकायचं नाही, तर हे पाणी आपण काढून घेणार आहोत. तर हेच पाणी आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या पाण्याला कोमट पाण्यापेक्षा थोडंसं जास्त गरम करायचं, पाण्याला उकळवून घ्यायचं नाही. तर या स्टेजमध्ये डाळ तांदूळमध्ये एक वाटी पोहेसुद्धा धुवून घालू शकता, त्याच्याने सुद्धा इडली खूप छान होते. मात्र मी काही इथे पोहे घातले नाही. आता हे जे पाणी आहे ते मी साईडला गरम ठेवणार आहे आणि आता आपण लगेच मिश्रण दळून घेणार आहोत, कारण की आपल्याला हे पीठ पुन्हा मुरण्यासाठी किंवा फर्मेंटेड होण्यासाठी सुद्धा ठेवायचं आहे. तर एवढं मिश्रण मी तीन बॅचमध्ये दळून घेतलं. बघा, पल्स मोडवरती दळून घ्यायचं. सुरुवातीला ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने दळतो त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालतो आणि पुन्हा मिक्सरला फिरवतो. तर इथे थंड पाण्याच्या ऐवजी आपण डाळीचं तांदूळचं जे गरम केलेलं पाणी आहे ते घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. अर्धा कपच पाणी घातलेलं आहे आणि हीच याची खास ट्रिक आहे. थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि बघा मिक्सरच्या भांड्याला हात लावून बघितला तरी ते थोडंसं आपलं इथे बॅटर गरम लागतं. मिक्सरची हीट आणि गरम पाणी बघा, त्याच्यामुळे आपलं इथे बॅटर लगेच फुलायला सुरुवात झालेली आहे. चमच्यामधील इडलीचं पीठ बघून लगेच समजत आहे बघा आपलं इथे मिश्रण किंवा इडलीचं बॅटर फुगायला सुरुवात झालेली आहे. आता हे लगेच एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याच पद्धतीने आपण तीन बॅचमध्ये इडली दळून घेणार आहोत. इथे फक्त इडलीच्या पिठामध्ये दुसरं थंड पाणी घालायचं नाही, जे आपण डाळ तांदूळचं पाणी काढलेलं आहे तेच पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि एकदम फाईन टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला इडलीचं पीठ हे दळून घ्यायचं आहे. रवाळ टेक्स्चर ठेवायचं नाही. जे नवीन आहे त्यांच्यासाठी मी इथे थोडंसं दाखवत आहे की या पद्धतीचं टेक्स्चर येईपर्यंत पिठाला दळून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने इडली बनवणार तर फर्स्ट टाईमच तुमची इडली एकदम परफेक्टच बनेल. तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. फक्त खूप उकळून पाणी घालू नका, डाळ आणि तांदूळचं पाणी थोडंसं गरम करून घालायचं. आता इथे सगळं मिश्रण दळून झालेलं आहे. डाळ आणि तांदूळची क्वांटिटी बघा आता किती झालेली आहे. दोन ते अडीच तासामध्येच हे मिश्रण फुगून डबल होणार आहे, कारण की त्याच्यामध्ये गरम पाणी आहे. गरम पाण्यामुळे लगेच त्याच्यामध्ये प्रोसेस तयार होईल. आता इथे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पीठ चिपकलेलं होतं म्हणून त्याच्यामध्ये मी अर्धा कप डाळ तांदूळचं गरम पाणी घातलं आणि याच्यामध्ये ओतून घेतलं. तर चमच्याने मिक्स करायचं नाही, कारण चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही. तुम्ही हाताने मिक्स करू शकता किंवा बिस्करने मिक्स करून घेऊ शकता. तर इथे तीन चार मिनटं या पिठाला पूर्ण फेटायचं आहे. लगेच इथे पीठ फुगण्यास सुरुवात होईल. बघा मी भरपूर असं इथे फेटून घेतलेलं आहे. पिठाचं टेक्स्चर बघा किती स्मूथ झालेलं आहे आणि बॅटरसुद्धा एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे. आपण हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा एखाद्या उडपी स्टॉलवरती इडली खातो तर ती इडली बघा एकदम पांढरी शुभ्र असते. तर ती याच्यामुळेच की ते सुद्धा त्याच्यामध्ये साबुदाण्याचा वापर करतात. साबुदाण्याचा वापर केल्यामुळे इडलीचं पीठ लवकर फुगतं आणि त्याला कलरसुद्धा भरपूर व्हाईट येतो. तर हे जे पाणी आहे ते तुम्ही नंतर वापरू शकता किंवा थंड झाल्यानंतर झाडांना टाकू शकता. तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही इथे सोडा टाकून दोन तास पीठ झाकून ठेवलं तरी चालेल, तरीसुद्धा इडल्या एकदम परफेक्ट बनतील. आता हे पाणी मी साईडला ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण आता दोन तासांसाठी झाकून गरम जागेत ठेवलं तरी चालेल किंवा एखाद्या ठिकाणी ऊन असेल तिथे ठेवलं तरी चालेल. आता पूर्ण दोन तास झालेले आहेत. आता आपण इथे इडलीची तयारी करूयात. तर सुरुवातीला इडलीसाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम ठेवायचं. आता इडलीचं बॅटर बघूयात.
तर बघा बॅटर असं होतं, तर ते आता फुलून दोन तासामध्ये असं झालेलं आहे. आता याला आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघा किती घट्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण कुठेही याच्यामध्ये पाण्याचा जास्त वापर केलेला नाही, सोडा घातलेला नाही, अजून मीठसुद्धा आपण टाकलेलं नाही. आता या पिठाला चांगलं फेटून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं. इडली फुगण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे इडलीचं भांडं चांगलं गरम करायचं, म्हणजे इडलीच्या भांड्यातील पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये इडलीचे स्टँड ठेवायचे, म्हणजे इडली चांगली फुगते. थंड पाण्यामध्ये इडली लगेच ठेवू नका, त्यावेळेससुद्धा इडली चांगली फुगत नाही आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर अशी इडली अजिबात फुगत नाही. बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. आता इथे बॅटरमध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि चांगलं इथे मिक्स करून घेतलं. जेवढं शक्य आहे तेवढं इथे चांगलं फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे बघा या बॅटरमध्ये चांगली हवा जाते आणि त्याच्यामुळे इडली चांगली फुगते, इडलीला जाळी पडते. कधीही इडली करताना इडलीचं बॅटर चांगलं फेटूनच घ्यायचं. तर इथे तुम्हाला चमच्यावरून समजलं असेल की बॅटर किती घट्ट झालेलं आहे. आता इथे ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्यांना मी तेल लावून घेतलं आणि तुम्ही कमी जास्त तुम्हाला जशा आवडतात तशा इडल्या भरून घ्यायच्या. इडल्यांच्या भांड्याला खाली चांगलं तेल लावायचं. तेल जर व्यवस्थित लागलं नाही तर त्यावेळेस इडल्या खाली चिटकण्याची शक्यता असते. तर मी ते या पद्धतीने इडल्या भरून घेतलेल्या आहेत आणि बघा इडलीचं भांडं आतून चांगलं तापलेलं आहे, चांगली त्याच्यामध्ये वाफ तयार झालेली आहे. वाफ तयार झाल्यानंतरच त्याच्यामध्ये इडल्यांचं स्टँड ठेवायचं आणि नंतर लगेच वरतून झाकण लावायचं. असं केल्यानंतर पाच मिनिटांमध्ये पूर्ण परफेक्ट इडली तयार होते. आता इथे मी लगेच झाकण लावून हे इडल्यांचं स्टँड साईडला ठेवलेलं आहे, कारण इथे मला डोसे करायचे आहेत. इडल्या होताना सुरुवातीला तीन चार मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, तरच इडल्या एकदम टम्म फुगणार आहेत. आता इथे मी पॅन थोडासा गरम करून घेतला. हा नॉनस्टिकचा आहे. तुमचा जर लोखंडी तवा असेल तर त्याला तेल लावून घ्यायचं किंवा त्याच्यावरती मिठाचं पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतरच त्याच्यावरती डोसे बनवून घ्यायचे. तर बघा पॅनवरती डोसा स्प्रेड करताना पॅन भरपूर असा गरम करायचा नाही, थोडासा गरम तवा आहे किंवा पॅन आहे त्याच वेळेस इथे डोसा स्प्रेड करायचा आहे. आणि जे इडलीचं पीठ ज्याची आपण इडली बनवली आहे त्याचाच मी इथे डोसा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसंसुद्धा पाणी टाकलेलं नाही, सोडा टाकलेला नाही, काहीच टाकलं नाही. जे इडलीचं पीठ आहे तेच इथे पॅनवरती स्प्रेड केलं आणि त्याचाच इथे डोसा बनवून घेतला. एकदम उडपी लोकं बनवतात किंवा स्टॉलवरती मिळतो त्याच पद्धतीचा एकदम क्रिस्पी चवदार डोसा तयार झालेला आहे. तर इथे बघा असं टेक्स्चर आल्यानंतर डोसा सगळ्या साईडने खालून काढून घ्यायचा आणि लगेच तुम्हाला जसा हवा तसा त्याला फोल्ड करून घ्यायचा. आता इथे मला खूप चटके बसत होते म्हणून मी घाईघाई मला जसं जमतं तसं इथे डोसा स्प्रेड करून घेतलेला आहे. तर बघा खूप तेल लावायचं नाही आणि एकाच साईडने त्याला या पद्धतीने भाजून घ्यायचं. तुम्ही जर असं इडलीचं बॅटर बनवाल तर बघा परफेक्ट इडली आणि डोसा इथे बनणार आहे. आता इथे तवा खूप तापला होता म्हणून मी इथे थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि तव्याचं टेम्परेचर थंड करून घेतलं आणि तवा थोडा थंड आहे त्याच वेळेस मी इथे दुसरा डोसासुद्धा टाकून घेतला. जर तुमचं पीठ दोन तासामध्ये फुललं नाही किंवा तुम्हाला असं वाटतंय की याची इडली फुगणार नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये आवर्जून अर्धा चमचा किंवा पाव चमचा सोडा घाला आणि नंतरच इडली किंवा डोसा बनवून घ्या, म्हणजे परफेक्ट इडल्या फुगतील. आता इथे मी डोसा करते तोपर्यंत साईडला इडल्या पूर्ण फुललेल्या आहेत. तर मी हा डोसा पटकन काढून घेते कारण की इडल्या झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा आता मला काढायच्या आहेत. तर या डोस्यालासुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि खालून त्याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर लगेच इथं या पद्धतीने रोल केला आणि काढून घेतलं. खूप गरम आहे, तुम्ही इथे कपड्याचा किंवा एखाद्या चमच्याचा वापर करू शकता. परफेक्ट स्टॉलवरती मिळतो तसा डोसा तयार झालेला आहे. डोसा तव्यावरती स्प्रेड करून झाला की लगेच गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आणि लगेच त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. बघा आता इथे चार मिनिटांमध्ये इडल्या टम्म फुगलेल्या आहेत आणि खालच्यासुद्धा इडल्या चांगल्या फुगलेल्या आहेत. तर आता मी यांना दोन तीन मिनटं थंड करून घेते आणि इडल्या थोड्याशा गरम आहेत त्याच वेळेस या इडलीच्या भांड्यामधून त्यांना बाहेर काढायचं आहे. जर त्या खूप थंड झाल्या तर त्याच्या ज्या साईड्स असतात त्या इडलीच्या भांड्याला चिटकून बसतात, कारण तांदूळच्या पिठामुळे त्याच्या साईड्स एकदम कडक होतात. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. थोड्याशा इडल्या गरम आहेत त्याच वेळेस सुरीने या पद्धतीने इडल्या काढून घ्यायच्या आणि बघा जर तुम्ही व्यवस्थित तेल लावलं तर परफेक्ट इडल्या खालून निघतील आणि खूप वेळ जर तुम्ही या भांड्यामध्ये या इडल्या अशा सोडल्या तर परफेक्ट इडल्या निघणार नाहीत. तर मी ती इडली काढून घेतली आणि बघा दोन तासामध्ये आपली या पद्धतीने इडली तयार झालेली आहे. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर तुम्ही इडलीचं पीठ चार पाच तास फर्मेंटेड करून घेतलं, मुरवून घेतलं तरी चालेल. जर पीठ फुगलं नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये आवर्जून सोडा घाला, म्हणजे इडल्या परफेक्ट बनतील. आता इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि आपले पेपर डोसेसुद्धा तयार आहेत. ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे त्याच वेळेस डोसे काढायचे, म्हणजे कुरकुरीत असे डोसे आपल्याला एन्जॉय करता येतात. डोसे बनवून खूप वेळ ठेवायचे नाही, नाहीतर मग डोसे नरम पडण्याची शक्यता असते. तर चला आपले इथे परफेक्ट इडली आणि डोसे तयार आहेत, ते सुद्धा एकाच बॅटरपासून. नक्की ट्राय करून बघा. तर सांबरसुद्धा मी बनवलेला आहे, मात्र याची रेसिपी मी उद्याच्या एपिसोडमध्ये पोस्ट करेल, कारण की आता याचा व्हिडिओ खूप मोठा होईल. तरी ते इडली आणि सांबर तयार झालेलं आहे. दोन तासामध्ये आपलं इडलीचं फु-, पीठ फुगून डबल झालेलं आहे. तर हिवाळ्यामध्ये इडली, डोसा, सांबर हे सगळ्यांनाच खाण्याची इच्छा होत असते. तर हिवाळ्यासाठी मी ते इडलीसाठी सगळ्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि आपलं सांबर बघा किती परफेक्ट झालेलं आहे. उडपी पद्धतीचं सांबरसुद्धा इथे बनवलेलं आहे. तर याचा व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेल. आता जर पोस्ट केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.